महायुती महाराष्ट्रातही टिकेल की नाही ही प्रत्येकाच्या मनात संभ्रम आहे, कारण स्वतःला दिग्गज म्हणवणाऱ्या प्रत्येक नेत्याची, प्रत्येक पक्षाची काय अवस्था ही केली गेली हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे जिथे तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला, घड्यावर लढणारे एकूण उमेदवार तरी किती राहिले, आणि या पद्धतीनं जेमतेम चार ते पाच जागा इतक्या मिन्नतवाऱ्या केल्यानंतर, इतक्या दिल्लीच्या वाऱ्या केल्यानंतर जेमतेम चार ते पाच जागा वाटायला याव्यात, त्यातही दोन उमद उमेदवाऱ्या या घरातच द्याव्या लागाव्यात, दोन उमेदवार हे आयात करावे लागावेत, एका ठिकाणी प्रदेशाध्यक्षांना लढावं लागावं, ही अवस्था जर आपण बघितली आणि काल माननीय उपमुख्यमंत्र्यांचं जर आपण भाषण बघितलं तर हे आपण जसं म्हणतो की येणाऱ्या जे काही दिवस आहेत या येणाऱ्या दिवसांची ही चाहूल आहे आणि यामुळं हा विसंवाद सातत्यानं त्यांच्या समोरचा महायुतीतला समोर येतोय आणि सर्वसामान्य जनतेला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष फोडले गेले, धाक दपटशा दाखवून सेंट्रल एजन्सीच्या कारवाईची भीती दाखवून नेते पळवले गेले, हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला आवडलेलं नाही. हे.